नमस्कार, updateyourself या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पुढील चार दिवस राज्यात अवकाळीसह गारपीट याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यांना इशारा, मतदानादिवशीही बरसणार धारा. तर मित्रांनो, राज्यात पुढील चार दिवस अवकाळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मुंबई महानगर प्रदेशाला उन्हाचा तडाखा बसत असतानाच दुसरीकडे राज्यभरात मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातील बहुतांशी जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र व विदर्भातील जिल्ह्यांना गारपिटीचाही इशारा दिला आहे. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट ओसरली. अठरा मे पर्यंत मुंबईसह कोकणातील कमान व किमान तापमान सरासरी इतके म्हणजेच तेहतीस व पंचवीस तर उर्वरित महाराष्ट्रात चाळीस व सव्वीस दरम्यान असेल. उष्णतेची लाट, दमटयुक्त उष्णता किंवा रात्रीच्या उकाड्याची शक्यता जाणवणार नाही असे हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे. तर पुढे पहा, उत्तर प्रदेशाच्या मध्य क्षेत्रात समुद्र सपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवर सक्रिय वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. या चक्रीय वारा क्षेत्रापासून दक्षिण आसामपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. दोन्ही समुद्रातून होणारा बाष्प पुरवठा आणि मराठवाडा ते कन्याकुमारीपर्यंत तयार झालेल्या स्थितीमुळे महाराष्ट्रात अवकाळी व गारपिटीचे वातावरण तयार झाले आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.